तुम्ही स्वतः हळूहळू तुमची लाईफ खराब करताय फक्त या एका ॲडिक्शनमुळे. मित्रांनो, जर तुम्हाला पण scrolling करण्याची खूप जास्त लत लागली आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला मी सुरुवातीलाच एक स्टॅट म्हणजे एक आकडा सांगणार आहे, जो आकडा ऐकून तुम्हाला खरंच शॉक लागेल. मला सांगा, तुम्ही दिवसातून किती तास scrolling करताय? तीन तास, चार तास? मी तर अशा लोकांना पण ओळखतो जे दिवसातून सहा ते आठ तास फक्त scrolling च करत असतात. पण आपण एक्झाम्पलसाठी बिलो एव्हरेज नंबर घेऊया, लेट से दोन तास. समजा तुम्ही रोज दोन तास scrolling मध्ये घालवताय, तर तुम्हाला काय वाटतंय, आठवड्यातून, महिन्यातून आणि वर्षातून किती वेळ तुम्ही टोटल scrolling मध्ये वाया घालवताय? तर कान खोलून ऐका, तुम्हाला खरंच शॉक लागणार आहे. तुम्ही एका वर्षात सातशे वीस तास scrolling मध्ये घालवताय. तुम्हाला जर हा आकडा अजून समजला नसेल तर तुम्हाला घाबरवण्यासाठी सांगतो, सातशे वीस तास म्हणजे टोटल तीस दिवस. हो, तीस दिवस, ते पण पूर्ण चोवीस तासांचे. बघा, तरी पण मी कमी नंबर घेतलाय, फक्त दोन तासांचा. जर तुम्ही चार तास scrolling करताय म्हणजे हा आकडा होईल साठ दिवस. तरी मी इथं फक्त दोन तासांचाच एक्झाम्पल घेतला आहे. तुम्हाला जर हा वेळ काहीच वाटत नसेल तर इमॅजिन करा, तुम्ही बारा महिन्यातले पूर्ण एक महिना scrolling मध्ये घालवताय. हो, पूर्ण एक महिना. हे किती शॉकिंग आहे. आणि मेन म्हणजे आपण यापासून बिलकुल पण अवेअर नाही आहोत. तुम्ही इमॅजिन करा, या तीस दिवसात तुम्ही काय काय करू शकता, किती नवीन गोष्टी शिकू शकता. हा एवढा सारा वेळ आहे की तुम्ही या दिवसांमध्ये एक छोटासा बिझनेस पण चालू करू शकता. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा आकडा? जर तुम्हाला हा आकडा ऐकून थोडं टेन्शन आलं असेल तर थांबा, मी अजून एक तुम्हाला आकडा सांगणार आहे. ही एक रिसर्च आहे. हो, एक रिसर्च केली होती की जर आपल्याला कोणत्या पण स्किलमध्ये मास्टरी म्हणजे एक्सपर्ट बनायचं असेल तर आपल्याला त्या स्किलला किती वेळ परफॉर्म करायला लागेल, म्हणजे त्या स्किलला, त्या गोष्टीला आपण किती वेळ दिला पाहिजे की आपण त्या गोष्टीमध्ये एकदम एक्सपर्ट होऊन जाऊ. तर याचं उत्तर निघालं एका वर्षासाठी प्रत्येक दिवशी फक्त अठरा मिनिटे. हो, जर तुम्ही कोणत्या स्किलला रोज फक्त अठरा मिनिटे दिली तर एका वर्षानंतर तुम्ही त्या स्किलमध्ये एक्सपर्ट व्हाल, मास्टर व्हाल. ती कोणती पण स्किल असू शकते. आता तुम्ही या आकड्याला त्या स्टॅट पासून कम्पेअर करा, जिथे तुम्ही रोज दोन तास scrolling मध्ये घालवलात, जर तुम्ही तोच वेळ इथे दिलात तर तुम्ही किती सारी इम्प्रूव्हमेंट तुमच्या लाईफमध्ये करू शकाल. मित्रांनो, मी तर तुम्हाला फक्त हे सांगितलं आहे की scrolling आपला किती सारा time waste होतोय, पण या scrolling आपला फक्त time waste होत नाही, आपल्या एनर्जी लेवल्स कमी होतात, आपलं माइंड हेवी होतं, आपली बॉडी टायर्ड होते आणि आपल्याला डिमोटिवेटेड वाटतं. तुम्ही जर इंस्टाग्रामवरती कोणती पण मोटिवेशनल रील बघितली तर तुम्हाला किती हॅपी वाटतं, कारण तुम्हाला खूप सारा डोपामिन त्या रील मधून भेटतो आणि तुमचं माइंड याच डोपामिनच्या शोधात अजून scrolling करत जातं. आणि यात मदत करतं इंस्टाग्रामचा अल्गोरिदम. इंस्टाग्रामचा अल्गोरिदमच असा आहे की तुम्हाला अजून स्क्रोल करू वाटतं, तुमचा जास्त time waste होतो. पण जेव्हा तुम्ही इंस्टाग्राम बंद कराल, तुमचे डोपामिन लेवल्स खूप क्रॅश होतील आणि तुमचं मोटिवेशन एकदम गायब होईल. मोटिवेशन तर सोडा, आपल्याला टायर्ड आणि डिमोटिवेटेड वाटतं, कोणतंही काम करायला मन लागत नाही. यामुळे आपली एन्झायटी वाढते आणि आपल्याला डिप्रेशनचा धोका पण वाढतो. मी मागच्या व्हिडिओमध्ये हे एक्सप्लेन केले की कसं scrolling पासून हा डोपामिन आपल्या ब्रेनला भेटत जातो. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या.
मी येणाऱ्या व्हिडिओजमध्ये सांगेन की कसं तुम्ही या scrolling च्या जाळ्यापासून बाहेर निघू शकता. मी स्वतःचं एक्झाम्पल पण देईन की कसं मी स्वतःला या scrolling च्या जाळ्यापासून बाहेर काढलं आणि आता चार ते पाच महिने झाले आहेत मी बिलकुल पण scrolling करत नाही आणि मला एकदम एनर्जेटिक आणि मोटिवेटेड वाटतं. पण त्याआधी लोकांमध्ये अवेअरनेस पसरवणे खूप गरजेचे आहे, म्हणून एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करायचा आहे, ज्याने मी जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकेल. कारण यूट्यूब माझे व्हिडिओ जास्त रेकमेंड करत नाही, म्हणून ही छोटीशी मदत तुम्ही करू शकता. या चॅनलवरती आपण फिजिकल आणि मेंटल health इम्प्रूव्ह करतो, म्हणून तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला, हेल्दी राहा, हॅपी राहा.